काय कारण कशा पवित्र भगवंताचं नामचिंतन चाललेलं आहे प्रत्येकाला प्रत्येकाला माहिती असलं तर वाक्याचं नजीर बावन फटा या बावन फट्यावरती हे जे पवित्र भगवंताचं नामचिंतन झालेलं आहे ते कारण म्हणजे अठराव्या शतकातले महान सद्गुरु संत बाळूमामा या बाळूमामांचा बागा क्रमांक चार या ठिकाणी गेले पाच सहा दिवस झालं तो विसावलेला आहे हा विसावलेल्या बागासमोर सद्गुरु संत बाळूमामांच्या समोर हे पवित्र भगवंताच नामचिंतन गेले पाच सहा दिवस झालं होत आहे परम भाग्य माझ्या सज्जन बायबाप हो परम आज ही हे पवित्र भगवंताचं नामचिंतन माझ्यासारख्या पामारकड प्राप्त झंजे झंजे परिवाराने करून दिलेलं आहे या झंजे परिवाराला परिवाराला परिवारालाही धन्यवाद येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या चरणावर नतमस्तक होतो संत सद्गुरू बाळगमाच्या चन्नावर नतमस्तक होतो का होतो कशामुळे होतो ऐका हे मृत्यू लोक माझ्या सज्जन आणि या मृत्यू लोकामध्ये जर आपल्या जीवनाचा उद्धारच करून घ्यायचा असेल तर संतशिवाय जीवनाचा उद्धार होऊ शकत नाही ज्या दिवशी तुम्हाला संत भेटतील ज्या दिवशी तुम्हाला संतांचं दर्शन होईल ज्या दिवशी तुम्ही आम्ही संतांच्या संतांग घडवत आलो त्या दिवशी समजायचं आपलं पुण्य उदयाला आलं तस या बावन फाट्यावरती गेली पाच दिवस झालं हा सोहळा हो सद्गुरु संत बाळूबाबांच्या बगा क्रमांक चारच्या समोर होत आहे सद्गुरु संत बाळूबाबाचं दर्शन तुम्हा मला प्राप्त होत आहे त्या आपलं भाग्य उदयाला आलं असं समजावा भाग्य कधी उदयाला येत तर तू सांगून जाता अरे देव भेटला तर देव ज, देव तुमचा उतार केलं का नाही कधी सांगता येत नाही का तर देवापे पायापाशी अंधुर्जनाशी अशी देव भक्ताच पालन करतो दैत्याचा सहार करतो पण तसं नाही संतांच्या संता चरण सामान्य जीव नतमस्तक झाला संतांचं चरण प्राप्त तुम्हाला झालं की संत या देहाचा उद्धारच करतात मी सांगत नाही संतांचं हृदय या रे लहान थोर यारे यारे लहान